नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील अ, रिक्षा संघटना. आणि आजचा आपला विषय आहे आर टी ओ कार्यालयात अ, जी रिक्षाची टॅक्सीची परमिट दिली जातात, अगदी मुंबई महानगर क्षेत्रात म्हणजे बोरिवली, अंधेरी, वडाळा, अ, ठाणे, मीरा भाईंदर. आता मीरा भाईंदरचा आर टी ओ तर आत्ताच चालू झालेला आहे. कल्याण, वसई विरार इथं मोठा परमिटचा घोटाळा आहे. इथं एक टोळका असा आहे की बनावट पत्ते देऊन की अगदी वसई विरारच्या रिक्षा चालकांचे सुद्धा, अगदी मुंबईतल्या उपनगरातल्या अ, रिक्षा चालकांचे अ, जे परराज्यातले लायसन आहेत, समजा आता चार सहा महिन्यापूर्वी यू पी, बिहार, झारखंड, आंध्र म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरची जी लायसन आहे तिथं ट्रान्सफर केली जातात चार सहा महिन्यापूर्वी आणि खोटे पत्ते देऊन अ, मुंबई शहरातून पंधरा वर्षाचे दाखले बनवतात. आणि मग ह्याच्यावरती आम्ही बऱ्याचशाच वेळ तक्रारी केलेल्या होत्या आणि शासनानं सुद्धा बरेच आदेश अ, वेळ काढलेले आहेत. पण आर टी ओ अधिकारी काय माहिती आहे का, पैसे खाण्याच्या नादात अ, कुठला दाखला बघत नाहीत किंवा खोटा पत्ता आहे हे बघत नाहीत. तर त्यांची तर आर टी ओवाल्यांची चौकशी करा आणि ज्या अधिकाऱ्यांनी दिले त्यांच्या लॉबिंगमधनं चौकशी करा की मुंबई शहरातला दाखला कसा चालतो. आता समजा एखादी वसईची वीर अ, रिक्षावाला असेल तर त्याचा पत्ता आहे वसईचा, पण दाखला बनवला आहे मुंबई शहरातून आणि मुंबई शहर याचं पुढं लिहिलेलं आहे की त्याचा दाखलाच तो नाही. आता मुंबई शहर काय पालघरला आलं का, नालासोपाऱ्याला आलं का, की दहिसर बोरिवलीला आलं? म्हणजे दहिसर बोरिवलीचा जर दाखला काढायचा असेल दहिसर आर टी ओसाठी तर त्यांनी अं, बोरिवली तहसील आहे, मलाड आहे, म्हणजे त्या एरियातल्या तहसील कार्याचा दाखला लागतो. आणि खोटे दाखले हे पंधरा वर्षाचे दिलेले आहेत. शिवाय चार सहा महिन्यापूर्वीची जी लायसन आहेत ना अ, ती परराज्यातली इथं ट्रान्सफर केली, आणखीन अ, त्यांना बिल्ले बी देत आहेत. हे सर्व बेकायदेशीर चालू आहे आणि ह्या दोषी अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई तर केलीच पाहिजे शासनानं आणि ह्यांना सस्पेंड बी केलं पाहिजे. जर तुमचा चार सहा महिन्यापूर्वी इथं परराज्यातून माणूस येत असेल आणि ही खोटी दाखले देऊन पाच हजार रुपये घेऊन अशी ही टुळकी दाखले बनवून देतात, तर मग ही अधिकारी कशा सह्या करतात? म्हणजे त्या अधिकाऱ्यांना काही कळतंय का नाही? हा मुंबई शहरातला दाखला आहे आणि त्याचा पत्ता आहे वसईचा, ठाण्याचा, बोरिवलीचा, त्याचा मुंबई शहराचा आणि ती काय संबंध आला? हे आर टी ओ अधिकारी फक्त पैसे खाऊन काम करतात आणि ह्या दोषी आर टी ओ अधिकाऱ्यावरती कारवाई करा. आणि ज्यांनी ज्यांनी मुंबई शहरातले दाखले बनवून परराज्यातले लायसन असून द्यात, कुठलीही असून द्यात, मुंबई शहराचा दाखला समजा बोरिवली आर टी ओसाठी, वडाळा आर टी ओसाठी, कल्याण आर टी ओसाठी, Virar R T O, Bhayandar R T O, Thane R T ओसाठी दिसला तर तो पेपरही रद्द करा आणि त्याच्यावरती खोटा दाखला बनवून फसवणूक केली म्हणून गुन्हे टाका, हे शासनानं आदेश बी दिलेले आहेत. पण अगदी बोरिवली आर टी ओ तर धनाधन पैसे खात असतात, अंधेरी आर टी ओवाले पैसे खात असतात, आणखीन देत असतात ते हे दाखले. पण ह्या आर टी ओ अधिकाऱ्यांना कळायला पाहिजे ना थोडं तरी. मग हे राज्यभर आदेश होते आणि आता कोल्हापूर आर टी ओनं सुद्धा हे पत्र मला कालच पाठवलं आहे बघा, सहा ऑगस्ट पत्र आहे. म्हणजे वेळोवेळी आयुक्त कार्यालयाने सुद्धा आदेश दिले आहेत, मंत्रालयात आम्ही तक्रारी करत असतो. तर आता ह्यांचा दाखले दिसल्यावर काय त्यांच्या गुन्हा टाका ना. आला कोण तो दलाल जरी मुंबई शहराचा दाखला घेऊन त्या दाखल्यावरती पत्ता त्यांनी वाचला पाहिजे ना अधिकाऱ्यांनी. जर त्याचं दहिसर बोरिवली हे खाली दिसतंय आणि मुंबई शहरात तो का कुठला दाखला आणतोय तो, म्हणजे पैसे देऊन आणलेले आहेत. त्या दहिसर आर टी ओच्या समोर तर तिथं टोळकंच ऑफिसच काढलेली आहेत. हे पंधरा वर्षाचे दाखले बनवून द्यायचे आणि आर टी ओ अधिकारी दोन चार हजार रुपये खातात, बिल्ला बी देतात. मग दिलेत कसे? ह्या अधिकाऱ्यावरती बी कारवाई करा आणि तिथं बिल्ला बिल्ला काढायला कोण आला की त्याचे पेपरच जप्त करा आणि त्याच्यावर बी फौजदारी गुन्हा टाका. म्हणून हे आपण सतत पाठपुरावा केलेला आहे. हुंद्यात काय दहावीस अधिकारी सस्पेंड झाली तरी आता कोल्हापूर आर टी ओनं सुद्धा काम चालू केलेलं आहे. चौकशी कडक तपासणी करतात ते. बाबा ज्या एरियात आपण राहतो त्या एरियात तहसील कार्यालय असतं ना. म्हणजे बोरिवली आर टी ओच्या कक्षेत बोरिवली तहसील आहे, गोरेगाव तहसील आहे. म्हणजे हिथला दाखला न आणता मुंबई शहरातला खोटा पत्ता, अधिकाऱ्यांना तो खोटा पत्ता बी कळत नाही ना. हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा आणि आर टी ओवाल्यांना शेअर करा. होऊन द्या आर टी ओवाल्यांची बी जाऊन द्या, नोकरी गेली तरी झोल करतायत आणि परराज्यातली लायसनला हे देतातच कसे, त्यांना कळत नाही का? अरे बाबा चार महिन्यापूर्वी हे तर लायसन ट्रान्सफर केले, सहा महिन्यापूर्वी केले, त्याला पंधरा वर्षे झालीच कशी हिचं, मग हे देतातच कसे? कारण हिथं पैसे खाल्ले जातात आणि होऊन जातात. आर टी ओ अधिकाऱ्यांना सस्पेंडच करायचं आहे. प्रत्येकानं हा विचार करा, हा व्हिडिओ शेअर करा. आणि पंधरा वर्षे वास्तव्याचा दाखला जर तो इथं पंधरा वर्षे राहत असेल तर त्याला दाखला दिला पाहिजे, त्याला परमिट दिलं पाहिजे, त्याला भाषेचं ज्ञान पाहिजे. पण तो आज येतो आणखीन हे खोटे आर टी ओ अधिकारी पैसे खातात. हे ते वडाळा आर टी ओ बी तीच बॉम्ब आहे, ठाण्यात तीच बॉम्ब आहे, विरारला बी तीच बॉम्ब आहे. म्हणजे दाखला कुठला, बोरिवलीला तर पक्षात त्यांना असंच आहे, पैसे खायचे आणि त्यांना तर तिथंच सगळं हे चाललेलं असतात. म्हणजे ह्या आर टी ओ अधिकाऱ्यांच्यावर तर कारवाई झाली पाहिजे. आणि जो कोण खोटा पत्ता देऊन दाखला मुंबई शहराचा आणला की त्याचं लायसन पेपर वगैरे त्यांनी जप्त करायला पाहिजेत आणि त्याच्यावरच गुन्हा टाकायला पाहिजे. हा कुठून आणला दाखला? अरे बाबा तू दहा दिवसापूर्वी आलाय, सहा महिन्यापूर्वी आलायस, आठ महिन्यापूर्वी परराज्यातनं आलाय, तिथं लायसन ट्रान्सफर केलं म्हणजे ह्याला काही नियम आहेत का नाही? काय ह्यांचं लाचखोरी काऊन ह्यांचं परमिट द्यायचं चालू आहे? हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा आणि प्रत्येकाने आर टी ओवाल्यांनाच करा. जाऊन द्या त्या जायचं आर टी ओवाल्यांना, अंधेरी आर टी ओवाल्यांना. आर टी ओवालेच पैसे खातात आणि पैसेच कुणी ह्यांना द्यायचे नाही. कागदपत्र व्यवस्थित असले की परमिट मिळतात, दाखले मिळतात.
आणि खोटे कागदपत्र, काही कागदपत्र नसताना आणि अं, रिक्षाचं परमिट काढताना राशन कार्डसुद्धा लागतं बरं का. आणि हे दहिसर आर टी ओमध्ये कुठलंही ऑनलाईनला हे काही काही पेपर अपलोड करत नाहीत. राशन कार्ड पाहिजे, वोटिंग कार्ड पाहिजे, तिथं राहतो त्याचा काही कुठलाही प्रूफ नसताना हे धनाधन धनाधन चाल चाललेलं आहे यांचं. होऊन जाते सस्पेंड झाले तरी. आणि आता तर आदेश आले तर आता सोडणारच नाही. हे बघा, आता अं, ही आदेश जे त्यांनी दिलेले होते की नाही, अं, तो सत चोवीस सात दोन हजार पंचवीसला बी राज्यातील आर टी ओनं आदेश दिलेले आहेत. हे सतरा चार दोन हजार पंचवीसला बी मंत्रालयातनं आदेश दिलेले आहेत. पण हे आर टी ओ अधिकारी लाचखोर आहेत आणि बेकायदेशीरपणे पंधरा वर्षाचे दाखले मुंबई शहरातले घेऊन हे बिल्ले बी देतात, हे कसे देतात? आता सोडणार नाही यांना. घावून देतात अधिकारी. काय ऑनलाईनला सगळं दिसतं, त्यांना सस्पेंडच होणार ते. त्यांचे आता दिवस भरलेले आहेत, पापाचा घडा भरलेला आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करत राहा. कोल्हापूर आर टी ओनं सुद्धा बघा जोरदार चौकशी केलेली आहे. धन्यवाद.